नमस्कार. आज या ठिकाणी हिंदू जनजागृती समिती तसेच अन्य हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने एक मूकनिदर्शनं करण्यात येत आहेत. या मूकनिदर्शनाचा उद्देश असा आहे की विशालगडावरती जे मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण झालेलं आहे तर ते अतिक्रमण तात्काळ हटवण्यात यावं. खरं तर आज ज्या स्थानिक न्यायालयांनी आदेश देऊन सुद्धा त्या ठिकाणची जी अतिक्रमण आहेत तर ती हटवलेली नाही आहेत आणि जे शिवभक्त आज त्या ठिकाणी गडसंवर्धनाचं कार्य करतायत, या चुकीच्या गोष्टींना विरोध करतायत, तर उलट त्यांच्यावरतीच आज कारवाई केली जाते. आज या आंदोलनाच्या, या मूकनिदर्शनाच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाकडे असं मागणी करत आहोत की विशालगडावरती तसेच अन्य महाराष्ट्रामध्ये जे जे गडदुर्ग आहेत त्या गडदुर्गांवरती जी काही अतिक्रमणं झालेली आहेत तर ती अतिक्रमणं तात्काळ हटवण्यात यावी. तसेच ज्या शिवभक्तांवरती कारवाई केली जाते एखाद्या दरोडेखोरांप्रमाणे, त्यांच्यावरची कारवाई तात्काळ मागे घेण्यात यावी, अशी आजच्या या निदर्शनाच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाकडे जी आहे तर ती मागणी करत आहोत. आज गडदुर्गांची जी काही दुरावस्था आहे तर ती केवळ आज प्रशासनामुळे आहे. प्रशासनाची ही जबाबदारी आहे की गडदुर्गांचं संवर्धन व्हावं, गडदुर्गांवरती असणारी जी अतिक्रमणं आहेत तर ती हटवण्यात यावी. पण तरी सुद्धा मोठ्या प्रमाणात दिरंगाई करताना प्रशासन हे दिसतंय. तर आज या मूक निदर्शनाच्या माध्यमातून समस्त हिंदुत्ववाद्यांच्या माध्यमातून आम्ही पुन्हा एकदा प्रशासनाला विनंती करतोय.